अकोल्यात सिटी कोतवाली पोलिसांनी मोटारसायकल चोरट्याला अटक करून तब्बल एक लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. चार वेगवेगळ्या गुन्ह्यांची उकल करत पोलिसांनी चोरीच्या चार मोटारसायकली जप्त केल्या आहेत. अकोल्यात मोटारसायकल चोरीच्या वाढत्या घटनांवर आळा बसवण्याची शक्यता आहे, कारण सिटी कोतवाली पोलिसांनी एका सशक्त कारवाईत चोरट्याला अटक करत तब्बल चार मोटारसायकली हस्तगत केल्या आहेत. फिर्यादी मतीन खान यांनी अकरा मार्च रोजी आपली ॲक्टिव्हा मोटारसायकल आयशा प्लाझा समोरून चोरी गेल्याची तक्रार दाखल केली होती. गुप्त माहितीच्या आधारे डिटेक्शन ब्रांचने फिरदौस कॉलनीतील इस्तियार खान वय सव्वीस वर्ष तरुणाला ताब्यात घेतले. चौकशीत त्याच्याकडून केवळ ही एक नाही तर आणखी तीन गुन्ह्यातील मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या, ज्यात रामदासपेठ पोलीस ठाण्यातील तीन चोरीच्या केसेसचा समावेश आहे. या सर्व मोटारसायकल्सची एकूण किंमत अंदाजे एक लाख पंचवीस हजार रुपये इतकी आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून डीबी पथकाने व सिटी कोतवाली पोलिसांनी संयुक्त प्रयत्नांतून ही यशस्वी मोहीम पार पाडली. स्थानिक नागरिकांनी या कामगिरीचं स्वागत केलं असून पोलिसांवरील विश्वास अधिक घट्ट झाला आहे. अशाच कारवायांमुळे अकोल्यात गुन्हेगारीला लगाम लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे.